डी आर श्रीराम इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी वरुण संदीप बाबर यानं गोवा इथं झालेल्या राष्ट्रीय ओपन एअर रायफल शूटिंग स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलं.
पद्मशाली शिक्षण संस्था संचलित डी आर श्रीराम इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी वरुण संदीप बाबर यानं पणजी, गोवा इथं एअरगन असोसिएशन ऑफ इंडिया आयोजित दहाव्या राष्ट्रीय रायफल आणि पिस्तूल शूटिंग स्पर्धेत वैयक्तिक प्रकारात सुवर्णपदक पटकावलं. थायलंड इथं होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी वरुण बाबर याची निवड झाली आहे. पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष काशीनाथ गड्डम, उपाध्यक्ष श्रीनिवास कोंडी, सचिव दशरथ गोप, सहसचिव संगीता इंदापुरे, खजिनदार नागनाथ गंजी, शालेय समिती अध्यक्ष श्रीधर चिट्ट्याल यांनी त्याचं कौतुक केलं. वरुण बाबर याला अविनाश गोसावी, क्रीडा शिक्षक जिशान शेख, नबीलाल पटेल यांचं मार्गदर्शन लाभलं. तसंच शाळेच्या मुख्याध्यापिका अजिता पिल्लाई, उपमुख्याध्यापक शौरप्पा पुजारी आणि सर्व शिक्षकांनी त्याचं अभिनंदन केलं.